वळूयात पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीसाठी गेले होते. सह्याद्री अतिथीगृहावर कालपासून अमित शहा यांचा मुक्काम आहे आणि त्या ठिकाणी अमित शहा यांच्या भेटीसाठी म्हणून Eknath Shinde पोहोचले होते. राजकीय वर्तुळामध्ये त्यामुळे आता घडामोडींना वेग आलेला आहे. Eknath Shinde हे सह्याद्री अतिथीगृहावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीसाठी गेले. नेमकी ही भेट कशासाठी होती हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र सह्याद्री अतिथीगृहावर ही भेट झालेली आहे. या भेटीदरम्यान कोणत्या चर्चा होतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. कालपासून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. काल रायगडमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्या ठिकाणी ते होते. नंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुनील तटकरे यांच्या घरी होता, त्याही ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पोहोचले होते आणि त्यानंतर ते मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये एक दोन कार्यक्रमांचं नियोजन होतं. शिवाय सह्याद्री अतिथीगृहावर बैठक देखील आयोजित करण्यात आली होती. यानंतर कालचा रात्रीचा मुक्काम हा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा सह्याद्री अतिथीगृहावरच होता. आज सकाळी आता ते 10 वाजेपर्यंत, 10, 10:30, 11 पर्यंत ते निघणार आहेत, दिल्लीला रवाना होणार आहेत. मात्र तत्पूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी भेट घेतलेली आहे. ही भेट नेमकी कशासाठी आहे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र राजकीय वर्तुळामध्ये घडामोडींना वेग आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आता सह्याद्री अतिथीगृहावर आहेत, काही वेळात निघतीलच. मात्र तत्पूर्वी Eknath Shinde यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. ही भेट नेमकी कशासाठी आहे काही समजलंय का?
जान्हवी, खरं तर पाहायचं झालंच तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे दोन दिवसापासून महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि काल पाहू शकतो आपण ते काल मुंबईमध्ये मुंबई दौऱ्यावर आले. काही त्यांचे 2-3 कार्यक्रम होते, त्या कार्यक्रमांचं त्यांनी उद्घाटन केलं, समारोह केलं. त्यानंतर आपण पाहू शकतो आता मुंबईमध्ये जे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा ते सह्याद्री अतिथीगृह मुक्कामावर होते. खरं तर महत्त्वाचं म्हणजे आज ही जी एकनाथ शिंदेची उपमुख्यमंत्र्यांची जी भेट आहे ती खरं तर महत्त्वाची ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजेच की कुठेतरी Eknath Shinde हे नाराज असल्याचं राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होताना पाहायला मिळत होती. आज आपण पाहू शकतो गेल्या अर्ध्या तासापासून जी आहे ती एकनाथ शिंदेची ती बैठक सुरू आहे. नेमकं ह्या बैठकीमध्ये काय होतं आणि Eknath Shinde कशामुळे नाराज आहेत, खरं तर पाहायचं झालं तर जान्हवी आपण पाहू शकतो जे वित्त खातं आहे त्याच्या ज्या एकनाथ शिंदेच्या काही फाईल आहेत त्याच्यावर रेड टॅग लावलेले आहे, त्यामुळे Eknath Shinde नाराज असल्याची चर्चा आपल्याला पाहायला मिळते. मात्र आता या चर्चेमध्ये नक्की काय होतं, काय बोलणं होतं, खरं तर एकनाथ शिंदेंनी पत्र म्हणजे माध्यमांशी जर संवाद साधला तर खरं तर या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली आता हे समोर येताना आपल्याला पाहायला मिळेल. जान्हवी,
अगदीच अनिल, आणि जेव्हापासून हा दौरा निश्चित झालेला आहे, रायगडचा दौरा, तेव्हापासूनच एक गोष्ट पहिल्यापासून बोलली जाते ती म्हणजे पालकमंत्रीपद, रायगडचं असो किंवा नाशिकचं असो. आणि रायगडमध्ये आपण पाहतोय शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये या पालकमंत्रीपदासाठी मारामारी सुरू आहे म्हणू शकतो आपण. आणि यानंतर मग आता या पालकमंत्रीपदाचा भार कोणाकडे सोपवला जातोय, तो राष्ट्रवादीकडे जातोय का शिवसेनेकडे जातोय, हेही पाहणं महत्त्वाचं असेल. या दृष्टीने काही चर्चा होण्याची शक्यता आहे का?
खरं तर जाणीव पाहायचं झालं तर तेच ती महत्त्वाची चर्चा ठरली जाणार आहे. अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना यामध्ये आता पालकमंत्र्याचा जो तिढा आहे तो तिढा वाढलेला पाहायला मिळतोय. कुठेतरी त्याच अनुषंगाने Eknath Shinde नाराज असल्याची आता जी माहिती समोर येते. मात्र महत्त्वाचं म्हणजे अजितदादा ह्या बैठकीला नाही आहेत. अजितदादा पुण्याच्या ज्या बारामतीच्या काही त्यांचा कार्यक्रम आहे त्यासाठी तिथे असल्यामुळे काय आता त्या बैठकीचं नेमकं कारण काय आता ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीत आता Eknath Shinde माध्यमांशी संवाद साधून काय सांगतात हे सुद्धा आता पाहणं गरजेचं ठरणार आहे. जाणवी.
अगदीच धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.